मुंबईत सध्या वायू प्रदूषणात वाढ झाली आहे. अगदी दुपार उजाडली तरी उंच इमारती वायू प्रदूषणात हरवून गेलेल्या पाहायला मिळतात. गेल्या तीन दिवसातील प्रदूषणाची आकडेवारी पाहिली तर तीही चिंताजनक अशीच आहे. शुक्रवारी म्हणजे वीस डिसेंबर रोजी air quality index एकशे सत्त्याऐंशीवर पोहोचला होता आणि शनिवारी air quality index हा एकशे ब्याऐंशी इतका होता, तर रविवारी हा आकडा वाढून थेट दोनशे अठ्ठावीसवर पोहोचला. हा आकडा नक्कीच मुंबईसाठी काही चांगला नाही. मुंबईत वरळी, कुलाबा भागात सर्वाधिक प्रदूषण आढळून येत आहे आणि या प्रदूषणामुळे मुंबईकरांच्या आरोग्यासंबंधीच्या तक्रारीमध्येही वाढ होते. सर्दी, खोकला, डोळ्यांची जळजळ, डोकेदुखी अशा तक्रारींमध्ये वाढ झाली आहे. देशाची राजधानी दिल्ली हवा प्रदूषणाशी झुंजत असताना मुंबईची वाटचाल त्याच दिशेनं सुरू आहे. यामागची नेमकी कारणं काय आहेत हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण क्रमांक एक, कमी आर्द्रता आणि वाऱ्याचा उभा वाढता वेग. दरवर्षी साधारणपणे थंडीची चाहूल लागताच मुंबईच्या हवेचा दर्जाही ढासळू लागतो. पावसाळ्यानंतर मुंबईतील वाऱ्यांची स्थिती बदलते, हवेतील आर्द्रता कमी होते, त्यामुळे हवेत साचलेली धूळ, प्रदूषके यांचा निचरा होत नाही. बाष्पामुळे धुलीकण हवेतच तरंगत राहतात, यामुळे धुरके म्हणजेच हवेच्या प्रदूषणामध्ये वाढ होते. याच काळात वाऱ्याचा उभा वाढता वेग देखील दृश्यमानता कमी होण्यास हातभार लावणारा ठरतो. या नैसर्गिक कारणासोबतच मानवनिर्मित कारणं देखील प्रदूषण वाढीत मोठी भर घालतात. कारण क्रमांक दोन, वाढतं बांधकाम आणि वाहनांचं प्रदूषण. पायाभूत सुविधा, रहिवासी व व्यावसायिक संकुलं, नवे प्रकल्प यांची बांधकामे मोठ्या प्रमाणावरती सध्या मुंबईत सुरू आहेत. त्यातून उडणारी धूळ हवेचा दर्जा ढासळण्यास कारणीभूत ठरत असल्याचं निरीक्षण हे तज्ज्ञांकडून नोंदवण्यात येत आहे. मुंबईत हिवाळ्याच्या काळामध्ये बांधकामाच्या ठिकाणाहून उडणारी धूळ बराच काळ हवेत टिकून राहते. यामुळे या काळात मुंबईतील बांधकामांच्या ठिकाणी काही निर्बंध घालणं हे गरजेचं झालंय. त्याचप्रमाणे वाहनांतून बाहेर पडणाऱ्या धुरांमध्ये अति आणि अतिसूक्ष्म काजळीसारखे कण असतात. हे कण एकत्र येऊन वातावरणातील प्रदूषण वाढवण्यास कारणीभूत ठरतात. आता कारण क्रमांक तीन आहे अचूक ए क्यू आयचा अभाव. हवेतील प्रदूषकांचे प्रमाण किती यावर हवेची गुणवत्ता निर्देशांक निश्चित होतो. धुलीकणांचे मोजमाप हे प्रति घनमीटर क्षेत्रात किती धुलीकण आहेत त्यानुसार केलं जातं. तसंच धुलीकणाचे आकारमान पी एम दोन पूर्णांक पाच आणि पी एम दहा अशा प्रमाणात निश्चित होतं. अतिसूक्ष्म धुलीकण म्हणजे पी एम दोन पूर्णांक पाच हा हवेत विरघळलेला एक छोटासा पदार्थ असून या कणांचा व्यास दोन पूर्णांक पाच मायक्रोमीटर किंवा त्याहून कमी असतो. पी एम दोन पूर्णांक पाच ची मात्रा जास्त असते तेव्हा धुरक्याचे किंवा धुलीकणांचं प्रमाण वाढून दृश्यमानतेची पातळीही घसरते. अतिसूक्ष्म धुलीकणांपेक्षा किंचित मोठा म्हणता येईल असा दहा मायक्रोमीटर किंवा त्याहून कमी व्यासाचा धुलीकणाला पी एम दहा म्हटलं जातं. हवेच्या गुणवत्ता निर्देशांकानुसार हवेची गुणवत्ता ठरते. ठराविक कालावधीत हवेतील प्रदूषकांचे प्रमाण किती त्यानुसार हवेचा गुणवत्ता निर्देशांक निश्चित केला जातो. शहर धुरक्यात हरवलेलं असताना मुंबईतील एकूण हवेचा दर्जा निर्देशांक मध्यम श्रेणीत गेलाय. काही तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार मुंबईतील अनेक रेकॉर्डिंग स्टेशन्स हिरव्यागार भागात आणि बागांमध्ये बसवले गेली आहेत. त्यामुळे ही स्टेशन्स मुंबईच्या एकूण हवेच्या गुणवत्तेचं अचूक चित्र प्रदान करण्यात अयशस्वी ठरतात.
आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक तत्वांनुसार हवेच्या गुणवत्तेचे स्टेशन्स हे वेगवेगळ्या सूक्ष्म वातावरणात समान रीतीनं वितरित केले गेले पाहिजेत, ज्यात रहदारी जंक्शन्स, डाऊनटाऊन, निवासी आणि औद्योगिक क्षेत्र इत्यादींचा समावेश असावा. मुंबई हे एक त्या चार शहरांपैकी एक आहे जिथं अर्ली वॉर्निंग सिस्टम अस्तित्वात आहे, पण सफर मोबाईल ॲप हे कार्यान्वित नसल्यामुळे ए क्यू आयमध्ये सफरचे रीडिंग समाविष्ट आहे की नाही किंवा निवडक स्टेशन्सच्या सरासरीवरच ए क्यू I आधारित आहे का याची स्पष्टता नाही. आता ही झाली तीन कारणं. अशा परिस्थितीत मुंबईकरांनी कोणती काळजी घेतली पाहिजे तेही जाणून घेऊ. प्रदूषणामुळे श्वसन आणि त्वचेशी संबंधित आजार वाढत आहेत. श्वसन विकारात दमा, क्षयरोग, निमोनिया, फुफ्फुस कर्करोग, श्वसन नलिकेला सूज, दम लागणं असे विकार, तर त्वचेची ॲलर्जी, त्वचा कोरडी राहणं, फाटणं, लाल होणं, खाज येणं अशा समस्यांचे प्रमाण वाढतंय. ताप येणे, डोळे दुखणे, घसा दुखणे असेही आजार उद्भवत आहेत. सकाळ आणि संध्याकाळ धुरक्याचं प्रमाण जास्त असतं. अशावेळी घराबाहेर पडणं टाळावं, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं, थंड पेय, तेलकट खाणं टाळावं. लहान मुलं, वयोवृद्ध यांच्यासाठी हे वातावरण धोकादायक असल्यानं त्यांनी विशेष काळजी घ्यावी. बाहेर पडताना मास्क वापरणं उत्तम असा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय. तर मुंबईतील या वाढत्या प्रदूषणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.